नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन सिक्स पुस्तक क्रमांक पाच शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. घटक दोन, इमारत व सुविधा यांच्या अधिकतम वापराची योजना व कार्यक्रम. पाठ्यमुद्दे: शालेय इमारत व भौतिक सुविधा यांच्या अधिकतम वापराची गरज. दोन. शालेय इमारतीचा अधिकतम वापर. तीन. अधिकतम वापराची योजना व तदनुसार कार्यक्रम. त्यातील उपमुद्दे आहेत. एक. वर्गखोल्या. दोन. शालेय सभागृह. तीन. शालेय व्यायामशाळा. चार. शालेय ग्रंथालय. पाच. लिपिक कार्यालय. सहा. शालेय क्रीडांगण. सात. अन्य शैक्षणिक साहित्य. पाठाची उद्दिष्टे. या घटकाच्या अध्ययनाने आपल्याला खालील दिलेल्या गोष्टी करता येतील. एक. शालेय इमारत व सुविधा यांच्या अधिकतम वापराची गरज काय हे सांगता येईल. दोन. शालेय इमारतीच्या किंवा शाळेच्या वर्गखोल्यांच्या अधिकतम वापरासाठी येणाऱ्या योजना व कार्यक्रम रब राबविता येतील. तीन. शालेय सभागृहाचा अधिकतम वापर कसा करता येईल हे सांगू शकाल. चार. शालेय व्यायामशाळेच्या अधिकतम वापराच्या योजना व कार्यक्रम तयार करू शकाल. पाच. शालेय ग्रंथालयाच्या अधिकतम वापराची गरज व महत्त्व स्पष्ट करता येईल. सहा. शालेय ग्रंथालयाच्या अधिकतम वापराच्या योजना व कार्यक्रम आखू शकाल. सात. लिपिक कार्यालयाच्या अधिकतम व कार्यक्षम वापरासाठी योजना करू शकाल. आठ. शालेय क्रीडांगणाच्या अधिकतम वापराच्या योजना व कार्यक्रम सांगू शकाल. नऊ. शाळेतील अन्य शैक्षणिक साहित्यांच्या अधिकतम वापराचे महत्त्व सांगता येईल. दहा. अन्य शैक्षणिक साहित्याच्या अधिकतम वापरासाठी योजना व कार्यक्रम सांगू शकाल व राबवू शकाल. पाठाचे प्रास्ताविक आहे. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेपासून आतापर्यंतच्या काळात माध्यमिक शाळांची संख्या झपाट्याने वाढते आहे. विद्यार्थ्यांना पायी चालता येता चालत जाता येईल एवढ्या अंतरावर शाळा असाव्यात ह्या तत्वामुळे तसेच शिक्षणाचा प्रसार व्हावा या उद्देशामुळे शाळेच्या संख्येत वाढ होत आहे. अलीकडच्या काळात खाजगी संस्थांना विना अनुदान तत्वावर शाळा सुरू करण्याची परवानगी मिळाल्यामुळे थोड्या कालावधीत अनेक नवीन शाळा सुरू झाल्यामुळे शाळा स्थापनेसाठी प्रथमावश्यक असणाऱ्या अनेक बाबतीत दुर्लक्ष झाले असण्याची शक्यता आहे.
इमारत, क्रीडांगण, स्वच्छतागृहे, प्रयोगशाळा, ग्रंथालय अशा अनेक बाबतीत अनेक शाळांमध्ये असमाधानकारक स्थिती आहे. देशाच्या पातळीवरही शालेय इमारतीसंबंधीची परिस्थिती चांगली नसल्याची नोंद कोठारी आयोगाच्या अहवालात आहे. शाळेतील मानवी वा भावनात्मक वातावरणाला आणि शिक्षण ध्येयांना पोषक उपक्रमांना भौतिक स साधनसामग्रीची गरज असते. शाळेच्या कार्याला स्थैर्य व सातत्य मिळवून देण्यासाठी जा जागा, इमारत या अनावश्यक या गोष्टी आवश्यक असतात. या गो भौतिक घटकांचा शालेय वातावरण निर्मितीत हो निर्मितीत होत असतो. शालेय व्यवस्थेत हे भौतिक अंग, त्यांचे सामर्थ्य व ते निकोप राखण्याची पद्धती, त्यांच्या अधिकतम वापराची योजना व त्यानुसार कार्यक्रम यांची माहिती शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक यांना असणे महत्त्वाचे आहे. शाळेत उपलब्ध असणाऱ्या भौतिक सुविधा व शाळेची इमारत यांच्या जास्तीत जास्त वापर शाळेतील विद्यार्थ्यांसाठी तसेच समाजासाठी केला जावा. उत्कृष्ट शालेय व्यवस्थापनात उपलब्ध साधनसामग्री आणि मनुष्यबळाचा जास्तीत जास्त आणि परिणामकारक उपयोग व समन्वय यांचा समावेश असतो. शैक्षणिक साधनसामग्रीच्या उपयोगात क्षमतेपेक्षा अधिक किंवा क्षमतेपेक्षा कमी वापर ह्यापेक्षा अधिकतम वापरास महत्त्व आहे. शाळेत उपलब्ध असलेल्या इमारत व भौतिक सुविधा यांचा अधिकतम वापर होण्याच्या दृष्टीने व्यवस्थापक, मुख्याध्यापक व शिक्षक यांना काय करता येईल ते आपण पाहूया.